बाटल्या टाकल्या काय मासं जावायला सुरुवात. या बघा, चला सुरुवात करूया बाटल्या काराला. पहिले बाटलीन बघा कत्ती गवल्यान. या बघा कचरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आम्ही चाललो माशांना, म्हणजे बाटलीशी मासं पकडायला चाललो. आपल्यासोबत हाय पिल्लो हाय आणि मी. बाटल्या तर शेतावरच आहे आणि जे मासं भेटतील ना ते भुजासाठी हे बघा मीठ, मसाला आणि पाणी घेतलं आहे पिवाला. तर चला आता शेतावर जाऊया. तिथं ठेवलेल्या आहेत बाटल्या, त्या घेऊन त्याच्यामध्ये टाकणार आहोत ती शेव. आणि शेवीशी आहे ना दंब मासं पकडणार आहोत. आज काम 25 करायचं आहे 100%. या आपल्या आहेत बाटल्या, मासं पकडासाठी लागतात त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या. आणि मासं भेटल्यावर याच्यात बदलासाठी जाली घेतली. या बघा बाटल्या, याच्यामध्ये शेव टाकून मासं पकडणार आहोत. तर बाटलीमध्ये पहिला आपल्याला टाकायला लागेल ती शेव. शेव टाकून घेते. एक बाटलीचं हे निघले ना. तर बाटलीमध्ये आपण टाकून घेतली शेव. तर बाटल्या आपण भरून घेतल्या. आता या बाटल्या आहेत ना, पाण्याचं जे खड्डं आहे त्याच्यामध्ये टाकू, मग त्यातून आपल्याला भेटणार आहेत ते मासं छोटं. तर सगळ्या बाटल्या आपल्या टाकून झाल्या. आता 10-15 मिनिटां उकटायला येऊ. तो बघा त्याच्यामध्ये किती मासं फसलेलं आहे ते. बाटल्या टाकल्या काय मासं जावायला सुरुवात. या बघा आत. चला सुरुवात करूया बाटल्या काराला. पहिले बाटलीन बघा कत्ती गवल्यान. या बघा कचरा.
पहिलेच बाटलीने बघा कचरा भेटलाय, कचरा. ही दुसरी बाटली आहे आपली. याच्यामध्ये बघा, बघलाव ना, नुसता कचरा आहे. या बघा, या पहिले बाटलीन, या दुसरे. चला आता तिसऱ्या बाटलीन बघूया किती भेटले. इकडं बघा, कचरा आहे कचरा. बाबा बाबा, या बघ किती. दोन बाटल्या काढून झाल्या या. ही तिसरी. अरे बाबा बाबा, या बघ किती. तिसरे बाटलीन बघा किती. तर आलेली आहे ती आपली शेवटची बाटली, ती काढूया. रास आहेत मासं, रास. ओ बघा, कचरा निसता आहे कचरा. आता ही शेवटची बाटली, याच्यामध्ये बघा किती भेटले. या आपल्या तीन बाटल्या झाल्या काढून, ही शेवटची. या बघा, कचरा आहे कचरा. आणि या पहिल्या भेटलेल्या आपल्याला आहेत. या बघा, फायनली बघा का ती भेटल्या. तर हे बघा आवरं मासं भेटलं ना आपल्याला. हे बघा रास आहेत यांची आहेत ना, मोठं मोठं जे मासं आहेत ना तेच भुजासाठी घेतो. सुरी ना आणली, डागराशीच मस्त काम करतो पच्ची. इकडं बघा नवीन जुगाड. पाणी पण आहे बघा जवळ मस्त एक आहे. मोठं मोठं घेतून भुजाला. हे बाकीचं मासा आहेत ना हे जेवासाठी घरा बांधून घेत आहे. हे मासा आहेत ना मीठ मसाला मस्त कालवतून आणि आगीवर भुजून खातून. देशी जुगाड बघा कसा आहे तो. नाही सुरी आमच्या घरा. चला मासं तर आपलं झालं साफ करून, तर पाण्यात मस्त धुवून घेऊ. आता मीठ मसाला मस्त कालवते मासा. हे बघा कसं कालवलं. आता मस्त आगीवर भाजून घेतो. चला या बघा अगोदरच इथं कोणी पार्ट्या केलेल्या आहेत आणि चूल आम्ही इथं मांडलेली आहे. इथं आम्ही आग पेटवून मासं भाजणार आहोत.
हे बघा आपलं मासं मस्तपैकी भुजलं जाताना. हे बघा मासं झालं आपलं भुजून. ही आग आहे ना ती विजवायची आता. टेस्ट करताय. मस्त यमी लागते. शिजलाय मस्त, खावायला भारी लागते. भुजलेला आहे ना, भुजलेला आहे ना मासा भारीच लागते कधी पण, कुठला पण असो तो मस्त शिजलाय. इकडं पिल्लूने घेतलाय मासा. पिल्लू कसा लागतंय?
एक नंबर.
भारी नाही भुजलेला वाटते मासा. मस्त लास्टपर्यंत खात बसलोय, भारी वाटली चव. ही बघ डोचका डोचका नुसती ठेवली ना, मांस सगळं खाल्ला. केला खलास सगळं मासं. आणि हे बाकीचं आहे त्या जेवायला घरी. तर कशी वाटली आपली व्हिडिओ, आवडली ना? तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.